पावसाळ्यामध्ये गाईंचा गोठा, वाडा म्हणून शेळ्या मेंढ्यांच्या वाड्यामध्ये पावसाळ्यामध्ये थोडंसं दमटपणा, ओलसरपणा येतो आणि त्याच्यामुळे त्या लघवी वाळत नाही लवकर. त्यामुळे जे काही गोमूत्र, लघवी वगैरे पडते त्याचा अमोनियासारखा वास सगळ्या ह्याच्यात येतो आणि माशा वगैरेचा प्रादुर्भाव पण खूप मोठ्या प्रमाणावर दिसून येतो. यासाठी आपल्याला एक स्वस्त आणि मस्त अशा पद्धतीचं एक तुम्ही करू शकता. निलगिरीचं तेल प्युअर चांगलं एक पाच एम एल, तुमच्या गोठ्याची साईज वगैरे बघून बघा, पाच एम पाच मिली एक रुंद भांड्यामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये हे पाणी पाच एम एल टाका. एक तास दीड तास फक्त उन्हामध्ये वाऱ्याला वारं ऊन मिळेल अशा पद्धतीनं ठेवा. मग हे जे काही ठेवलेलं पा निलगिरीचं पाणी आहे त्याचं रूपांतर हायड्रोजन पेरॉक्साईडमध्ये होतं. मग हेच हायड्रोजन पेरॉक्साईड झालेलं पाणी दुसऱ्या थोड्याशा पाण्यामध्ये मिसळून एका पाटीवरच्या फवाऱ्यामध्ये मी किंवा हँड फवाऱ्यामध्ये घालून ते जर तुम्ही त्या गोठ्यामध्ये शिंपडलं, सगळं गाईच्या अंगावर वगैरे सगळे शिंपडू शकता. याच्याने काय होतं की हवेमध्ये जो काही ऑक्सिजन आहे, प्राणवायू, त्याचं आणि ह्याचं मिलन झालं की त्याच्यापासून ओझोन नावाचा वायू तयार होतो आणि हा फार म्हणजे तब्येतीला वगैरे चांगला आहे. बऱ्याचशा माशा वगैरे ते ओझोन झाल्यानंतर वास पण निघून जातो, माशांचा प्रादुर्भाव पण कमी निघून जातो. हे करा. आता ज्यांना निलगिरीचं तेल मिळालंच नाही त्यांनी निलगिरीच्या तेलाच्या ऐवजी टर्पेंटाईन ऑइल वापरलं तरी चालतं, पण ते जरा थोडं जास्त प्रमाणात वापरावं लागेल. तर त्याच्यासाठी तुम्ही या पावसाळ्यामध्ये कमीत कमी पंधरा दिवसाला का होईना एक वेळेस हा फवारणी केली तर गोठ्याची स्वच्छता राहील, मधला वास निघून जाईल आणि त्याच्याबरोबर जे काही माशा गोईचं पिपळा थोडा का होईना निश्चित कमी होईल. एवढी तुम्ही करून बघा.